नमस्कार, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी सीआयडीनं न्यायालयामध्ये सादर केलेल्या आरोपपत्रातून आणखी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. देशमुख यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याच्याकडे असलेला प्रचंड पैसा आणि त्याच्या श्रीमंतीचा तपशील समोर आलाय. कराड लक्झरियस गोल्ड आयफोन सह कितीतरी महागड्या अलिशान गाड्यांचा शौकीन होता. कराडच्या एका आयफोन मधील डेटा रिकव्हर करण्यात आलाय. वाल्मिक कराडने अमाप माया जमवली आहे. कराडची संपत्ती आणि त्याच्याकडच्या महागड्या गाड्या पाहुयात यावरचा हा रिपोर्ट. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार हा वाल्मिक कराडच असल्याचं सिद्ध झाल्यानंतर त्याच्या सगळ्या मालमत्तेची पुन्हा एकदा कसून चौकशी सुरू करण्यात आली आहे. कराडचे 3 आयफोन होते, त्यातील डिलीट केलेला डेटा एसआयटीच्या पथकानं तंत्रज्ञानाची मदत घेत रिकव्हर केलाय. त्यानुसार आता पोलिसांच्या हाती महत्वाची माहिती लागली आहे. वाल्मिक कराड याच्या राज्यात अनेक ठिकाणी मालमत्ता आहेत. पुण्यात सर्वात हाय प्रोफाईल समजल्या जाणाऱ्या मगरपट्टा सिटी, हडपसरच्या अमनोरा टाउनशिप, पिंपरी चिंचवडच्या काही भागात आणि FC road भागात सुद्धा वाल्मिक कराड याची जवळपास 115 कोटींची संपत्ती असल्याचं कळतंय. याशिवाय कराडकडे अनेक महागड्या गाड्याही असल्याची माहिती समोर आली आहे. कराडकडे कोणकोणत्या कंपनीच्या अलिशान गाड्या आहेत हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. वाल्मिक कराडकडे फोर्ड इंडेवर MH 44 T 0700 ही गाडी आहे. यासह अशोक लेलँड कंपनीची हायवा MH 44 U 0700, Jaguar Land Rover India MH 44 AC 0700, JCB India Limited MH 44 S 7450, Mercedes Benz India Private Limited MH 44 Z 0007, BMW India Private Limited MH 44 AC 1717, Ashok Leyland Limited Hyva MH 44 U 1600 अशा अलिशान गाड्या वाल्मिक कराडकडे आहेत. या गाड्या जप्त करण्यासाठी पोलिसांनी न्यायालयामध्ये अर्जही केलाय. वाल्मिक कराडची केवळ पुण्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी मालमत्ता आहे. वाल्मिक कराडला त्याचे चेले, अण्णा आणि त्याच्या सोशल मीडियावरील फॉलोअर्स त्याला पंटर किंग म्हणायचे. खंडणीखोर वाल्मिकचे थाट पण राजेशाहीच होते. पायात कधीच चप्पल न घालणारा वाल्मिक आयफोनचा मोठा शौकीन होता. त्याच्याकडं ऍपल कंपनीचे एकूण 3 महागडे मोबाईल होते. ते सर्व मोबाईल पोलिसांनी कारवाईत हस्तगत केलेत. यातील गोल्डन रंगाचा ऍपल 16 प्रो हा मोबाईल कराड वापरत असायचा. याशिवाय गोल्डन रंगाचाच 13 प्रो आणि निळ्या फिकट रंगाचा 13 प्रो हा मोबाईल देखील त्याच्याकडे होता. यातील गोल्डन रंगाच्या 16 प्रो या मोबाईल फोनची जी किंमत आहे ती साधारण 3 लाखांच्या घरात आहे, तर इतर 2 आयफोनची 1.5 ते 2 लाखांच्या घरामध्ये किंमत आहे.
खंडणी प्रकरण आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत वाल्मिक कराडची अनेक संपत्ती जप्त करण्यात आली आहे. यासह आता तो हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचं सिद्ध झाल्यानंतर आणखी सखोल चौकशी त्याच्या अमाप संपत्तीची सुरू आहे. सध्या कराडचे आयफोन्स यासह महागड्या अलिशान गाड्या समोर आल्या. त्यानुसार कराड हा आणखी कशा कशाचा शौकीन होता, सखोल तपासातून त्याचीही माहिती लवकरच समोर येईल.